दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
NIFD Panvel हे पनवेलमध्ये असलेलं सर्वोत्तम फॅशन डिझाईन आणि इंटेरियर डिझाईन कॉलेज म्हणून प्रसिद्ध आहे. फॅशन जगतात अनेक उद्योजक आणि व्यावसायिक तयार करण्याच्या दृष्टिकोनातून NIFD कॉलेजमध्ये फॅशन डिझाईन कोर्स आणि इंटेरियर डिझाईन कोर्स करून विद्यार्थी आज आपल्या क्षेत्रात नाव कमावतायत. NIFD Panvel कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी तयार केलेले मॉडर्न तसेच पारंपरिक कपडे, टाकाऊ वस्तूंपासून बनवलेलं इंटेरियर तसेच इतर अनेक नाविन्यपूर्ण डिझाईन्सची प्रदर्शन आणि विक्री दिनांक 22 जून आणि 23 जून या कालावधीत करण्यात येत आहे. दुपारी 12 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. Tvastr असं या प्रदर्शन कार्यक्रमाचं नाव असून फॅशनची आवड जोपासण्यासाठी हा सर्वसमावेशक कार्यक्रम NIFD संस्थेमार्फत राबवण्यात आलाय. पोशाख design, fashion communication, lifestyle accessory design आणि टेक्स्टाईल डिझाईनमधील नाविन्यपूर्ण नमुने या प्रदर्शनात बघायला मिळणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या प्रदर्शनासोबतच या वस्तूंची विक्री देखील याच ठिकाणी करण्यात येत असल्याची माहिती NIFD संस्थेचे संचालक सुरेंदर सिंग यांनी दिली आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्या असं आवाहन सुरेंदर सिंग यांच्यामार्फत करण्यात आलंय.
NIFD ग्लोबलची इंटरनल एक्झिबिशन आहे आणि प्रदर्शन जे आहे केलेले ते जे प्रोडक्ट्स आहेत ते सर्व आमच्या मुलाने जे शिकलेलं आहे त्याच्यावर त्यांनी ते प्रोडक्ट्स तयार केले आणि जे तुम्हाला इथे जेवढे कॉस्ट्युम्स, जेवढे ड्रेसेस, जेवढे गाऊन्स, जेवढे सेट तुम्हाला दिसतात ते मुलाने इथे इन्स्टिट्यूटमध्ये बसून तयार केलेले आहेत ते सर्व. आणि हे 2 दिवसासाठी एक्झिबिशन आम्ही लावलं आहे. मुलांना इंटरॅक्टिव्ह व्हायला, लोकांशी भेटायला, लोकांशी बोलायला, त्यांना शिकवण्यासाठी आम्ही एक प्रॅक्टिकल एक एक्सपिरियन्ससाठी ही एक प्रदर्शनी आम्ही तयार केलेली होती. आणि शनिवारी आणि इतवारी 2 दिवस सकाळी 12 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. कोणीही येऊ शकता. आणि माझ्या तुम्हाला हात जोडून सर्वांना निमंत्रण आहे की तुम्ही सर्व इथे या. तुमच्या आल्याने आमच्या मुलांना प्रोत्साहन भेटणार.
या प्रदर्शनाचं उद्घाटन दिनांक 22 जून रोजी मोठ्या थाटात करण्यात आलं. आपल्या डिझाईन्सद्वारा लिम्का बुकमध्ये 3 वेळा नाव नोंदवणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या इंटेरियर डिझायनर कनिका बावा यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन संपन्न झालं. कनिका बावा यांनी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या सर्व डिझाईन्स पाहून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. तसेच NIFD संस्थेने विद्यार्थ्यांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून इतकी मोठी संधी दिल्याबद्दल संस्थेचंही कौतुक केलं.
बहुत ही फैंटास्टिक लगा इधर आके, क्योंकि स्टूडेंट की इतनी एनर्जी देखने के लिए मिल रही है, उनको पर्सनली एक प्लेटफॉर्म मिल रहा है, कॉलेज उनको दे रहे हैं ये प्लेटफॉर्म, बाहर जब निकलते हैं उनका खुद का लेबल, प्राइसिंग वगैरह करने के लिए, तो इन अ वे आप देखा जाए तो ये ब्रिलियंट अपॉर्चुनिटी है उनके लिए आगे फ्यूचर के लिए, जहाँ पे वो करियर बना सके। NIFD footprint दे रहा है Panvel कि वो आगे जाके क्या क्या कर सकते हैं, क्या पॉसिबिलिटीज़ है, क्या एक्सप्लोर कर सकते हैं. I think fantastic opportunity ऐसे मतलब मिलता नहीं है. नॉर्मली आप बाहर चले जाते हो फील्ड में, फिर आपको आप ढूंढते हो हमको क्या करना है, तो वो उनको अभी से कॉलेज में फर्स्ट ईयर से सिखा रहे हैं, which is amazing, awesome है वो. एंड उनकी छोटी छोटी चीज़ें, जैसे उन्होंने फैशन गारमेंट्स बनाए, इतना ब्यूटीफुल गाउन बनाया, कितने टन का, कितने पैसे का, तो वो सब उनको स्टिचिंग, पैटर्न ड्राफ्टिंग वो लोग सब कर रहे हैं. तो that is very impressive at this student level. Same way एक इंटीरियर डिज़ाइन स्टूडेंट एक फर्नीचर बना रहा है वेस्ट से, तो बायोफिलिक डिज़ाइन बहुत आजकल ट्रेंडिंग है. सब लोग चाहते हैं कि जो भी वेस्ट सस्टेनेबल चीज़ उनके घरों में आए, उनके ऑफिसेज में, शॉप्स में दिखे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.